आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अंबड येथील मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात वसाहतवादोत्तर स्थित्यंतरे, मानवी हक्क आणि न्याय यांचे समकालीन इंग्रजी साहित्यातील प्रतिबिंब या विषयावर नुकतेच 2 दिवसीय परिसंवाद पार पडले. या परिसंवादात सुमारे 100 संशोधकांनी आपले शोधनिबंध सादर केले. दरम्यान वंशवाद, प्रांतवाद, सामाजिक न्याय यावर चर्चा व्हावी असा सूर या परिसंवादातून निघाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर मुस्तजीब खान यांनी या परिसंवादाचे बीजभाषण केले.
Post-colonialism levels the critical differences both within and between nations is perhaps the most common complaint made against post-colonialism. The equation of diverse people as a post-colonial conveniently forgets that their historical fortunes can be widely different. In these terms, what Ela Shotat said, post-colonialism is a vague, a historical, obfuscatory term that merely takes over the historical and political surfaces of various nations and refuses to attend them in depth.
या राष्ट्रीय परिसंवादाची माहिती देताना महाविद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्य संयोजक डॉक्टर शहाजी गायकवाड यांनी सांगितले.
2 दिवसीय राष्ट्रीय परिषद म्हणू आपण त्याला, ती सुरुवात होते. मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे जे काही कला, ज्ञान व वाणिज्य महाविद्यालय अंबड इथं हा सेमिनार इंग्रजी विभागातर्फे हा सेमिनार आपण अरेंज केलेला आहे. आणि या सेमिनारमध्ये विविध असे वक्ते येत आहेत. कीनोट ॲड्रेस आहे डॉक्टर मुस्तजीब खान सर, ते विद्यापीठामध्ये असतात. मेहरुन्निसा पठाण हे विद्यापीठात आहेत. काळे मॅडम, त्याच्यानंतर अजय देशमुख, त्याच्यानंतर गीता पाटील मॅडम, हे सगळे वेगवेगळे जे काही त्या त्या क्षेत्रामधले, म्हणजे त्या त्या विषयाचे जे तज्ज्ञ आहेत त्यांना आपण बोलवलेलं आहे. 2 दिवस ही माणसं इथे येतील, चर्चा करतील, आपले मत मांडतील. हा जो काही सेमिनार आहे तो त्याचं जे टायटल आहे, त्याचा जो विषय आहे तो की स्वतंत्रोत्तर काळामध्ये जे काही साहित्य लिहिण्यात आलं त्या साहित्यामध्ये कलोनियालिटी नावाचा काही प्रकार आहे का, किंवा ह्युमन राईट्स काही व्हायोलेशन आहे का, हे सगळं किंवा जस्टिसचं काय अवस्था आहे, या सगळ्या संदर्भामध्ये इथे चर्चा होणार आहे.
आणि या चर्चेमध्ये तसं आज हा सेमिनार सुरू झालेला आहे आणि मुस्तफिज खान सरांचं एक व्याख्यान झालेलं आहे इथं. आणि हा सेमिनार हा 2 दिवस चालणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे लोक येतील, त्यांना त्याचा फायदा होईल आणि हा अकॅडमिक दृष्टिकोनातून सुद्धा हा एक महत्त्वाची एक इव्हेंट असते आणि कॉलेज जीवनामध्ये किंवा कॉलेजच्या याच्यामध्ये, अकॅडमिक याच्यामध्ये एक महत्त्वाचा असा एक घटक.
I am Dr. Digambar Date here presenting my paper on sub-theme marginalization. Title of my research paper is Unfolding Marginalization, Depiction of Tribal Life and Culture in Thongchi's novel Mauna Ot Mukhar Hriday, Silent Lips and Murmuring Hearts. Thongchi won the Sahitya Akademi Award in 2005 for his novel Mauna Ot Mukhar Hriday, originally written in Assamese. Debarshi Prasad Nath has translated this novel into English entitled Silent Lips and Murmuring Hearts. Silent Lips and Murmuring Hearts, Mauna Ot Mukhar Hriday is a tragic love story set against the backdrop of hilly forest areas of Arunachal Pradesh, which was going through a process of long-awaited development. The time of the novel is 1950s, when Arunachal Pradesh was known as the Northeast Frontier Area, that is NEFA in short.